नमस्कार. मीरा आणि सुजित कुमारचं बोलणं चोरून देविका ऐकते आणि देविका घरी येऊन सगळं निरूपा आणि पंकजला सांगते. आता मीरा ही घरी येते. घरी आल्यावर निरूपा तिचा हात पकडते आणि म्हणते, थांब, कुठे गेली होतीस? तेव्हा मीरा म्हणते, माझं काहीतरी काम होतं म्हणून मी बाहेर गेली होती. तेव्हा लगेच देविका म्हणते, काम होतं की कामाची भीक मागायला गेली होतीस? आता मीराला देविकाचा खूपच राग येतो. मीरा ही रागाने देविकाकडे बघत असते. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, सांग ना, कामाची भीक मागायला गेली होतीस ना? तेव्हा मीरा काहीच बोलत नाही. तेव्हा देविका पुढे येते आणि म्हणते, आता का तुझी बोलती बंद झाली? त्या सुजित कुमारकडे गेली होतीस ना कामाची भीक मागायला, दिलं का त्याने तुला काम? तेव्हा मीराला राग येतो. मीरा म्हणते, तुला काय करायचं आहे? म्हणजे तू तिथे आली होतीस, माझा पाठलाग करत तू तिथे आली होतीस, लाज नाही वाटत तुला असं पाठलाग करताना चोरून ऐकताना? तेव्हा निरूपा म्हणते, ए गप्प बस, माझ्या सुनेला काही बोलायचं नाही हा. आणि ती तिच्या वेगळ्या कामासाठी सुजित कुमारकडे गेली होती, तू तिथे होतीस म्हणून तिने ऐकलं, नाहीतर असं चोरून ऐकण्याची सवय नाही आहे माझ्या सुनेला. तेव्हा देविका म्हणते, नाही दिली ना तुला भीक, आणि का गं, काय गरज आहे तुला अशी त्याच्याकडे भीक मागायची? आणि त्याने तर द्यायला पाहिजे होती तुला भीक, तुझा तो पहिला लव्हर आहे ना. आता असं बोलताच मीराच्या तळपायाची आग मस्तकात जाते. मीरा सटासट देविकाच्या थोबाडीत वाजवते आणि म्हणते, आता बोलली आहेस, परत कधी असं बोलू नकोस, नाहीतर तुझी जीभ हासडून तुझ्या हातात देईन. आता मीराचा तो रौद्र अवतार पाहून निरूपा, पंकज आणि देविका घाबरतात. आता देविका आपल्या गालावरून हात फिरवते आणि म्हणते, काय झालं गं, त्रास झाला तुला? तेव्हा मीरा तिचा हात पिरगळत म्हणते, हे बघ, आता तोंड उचकटलं आहेस, इथून पुढे असं चुकूनही बोलू नकोस, नाहीतर मी तुझं काय करेन ना हे नाही सांगू शकत. आता निरूपा म्हणते, ए सोड तिचा हात, सोड तिचा हात. पण मीरा काही सोडत नसते. मीरा अजूनच पिरगळत असते. देविकाला त्रास होत असतो. देविका रडत असते, अगं सोड सोड, मला त्रास होतोय. मीरा म्हणते, त्रास होतोय ना, मग बोलण्याआधी विचार करायचा, विचार करून बोलत जा यापुढे. असं म्हणून मीरा तिच्या रूममध्ये निघून जाते. आता देविका लगेच म्हणते, बाप रे, किती जोरात तिने हात पिरगळला माझा. निरूपा म्हणते, मग तू तिला कशाला असं म्हणालीस? तेव्हा देविका म्हणते, मग तो पहिले तिचा लवरच होता ना. तेव्हा निरूपा म्हणते, हळू बोल, नाहीतर येऊन परत तुझं मुस्काड फोडेल. आता निरूपा, पंकज आणि देविका मीराला चांगलेच घाबरलेले आहेत. तर आता इकडे सुजित कुमार येतो आणि सत्याला म्हणतो, हे घे, हात पुढे कर, आणि त्याच्या हातावर 4-5 नाणी टाकतो आणि म्हणतो, घे भीक घे, तुझी बायको आली होती माझ्याकडे भीक मागायला, माझ्या नवऱ्याला कोणी भीक देत नाही म्हणून मी आलो आहे खास तुला भीक द्यायला, घे भीक घे. आता सगळ्यांसमोर सुजित कुमार असं वागला आहे हे बघून सत्याला खूपच राग येतो. सत्या लगेच सुजित कुमारला ढकलून देतो आणि घरी येतो. आता सत्याला मीराचा सुद्धा खूप राग आलेला आहे की ती सुजित कुमारकडे का गेली. तर आता सत्या मीराशी भांडेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.